त्यांच्या मागे काही आपल्या मित्रपक्षांच्या नेत्यांची मदत असते आणि त्यामुळे त्यांना सोपी निवडणूक झाली कुस्ती करावी नुरा कुस्ती पूर्वीच्या काळात होती आता मधल्या काळात डब्ल्यू डब्ल्यू एफ डब्ल्यू डब्ल्यू ईची धनपूर्वक कुस्त्या वागतात त्या आधीच ठरलं असते कुणी पाठीवर पडायचं कुणी उडी मारायची कुणी चितपट करायचं ही ठरलेली कुस्ती आणि ठरलेल्या कुस्तीत कुणी जिंकायचं तर संजय काकानी अशी परिस्थिती निर्माण करत ठेवली हा भाजपचा अजेंडा आहे काही काँग्रेस पक्ष संपवणारे विचार करणारे लोकांचा अजेंडा आहे वसंतदाचं घर साहेबांचं घर संपलं पाहिजे असा विचार करणारे काही लोक तुम्ही आज पेपरला वाचलं असेल की गुजरातमधल्या सुरत लोकसभा मतदारसंघात खासदारकीची निवडणूक बिनविरोध झाली आता बिनविरोध करणं किती अवघड असते हे मला वाटतं रावगुंडवाडी गावाला माहित आहे कारण मला वाटतं एकोणीसशे पासष्ट साली स्थापना झाल्यापासून आजपर्यंत इथं निवडणूक लागली तुम्ही बिनविरोध करा लोकसभेचा मतदारसंघ अठरा लाख वीस लाख मतदार असलेला मतदारसंघ बिनविरोध होतो तो कसा विरोधकांना उमेदवारच देऊ द्यायचा काँग्रेसचा सुद्धा उमेदवार कोण असतो कोण असला पाहिजे महाविकास आघाडीचा कोण असला पाहिजे हेही ठरवून द्यायचं आज तुम्ही सगळ्यांनी मला आग्रह केला तुम्ही उभारलं पाहिजे म्हणून मी निवडणुकीत उभारलो तर नसतो उभारलं मी पण काल चूक केली असतील थांबलो असतो तर सूरतच्या बरोबर सांगली लोकसभा मतदारसंघ सुद्धा बिनविरोध झाला असता हा जो उमेदवार त्यांनी दिला आहे हा लढण्यासाठी दिलेला नाही हा पडण्यासाठी दिलेला आहे त्याची उमेदवारी जाहीर झाली सवा महिन्यापूर्वी सवा महिन्यात तो कुठेच बाहेर पडत नाही तो काही प्रचार करत नाही त्याचं कारण असं आहे की काहीतरी करून पुन्हा निष्क्रिय खासदारला आणि पाच वर्ष द्यायचे जनतेचा कौल लक्षात झालेला प्रत्येक सर्वेत आलेलं की हा खासदार पुन्हा निवडून येणार नाही आणि तगडा उमेदवार आला तर प्रचंड मतांनी तो तगडा उमेदवार निवडून दिले आणि काका पडला मग व्यूरचना ठरली आणि हा डाव खेळला गेला काँग्रेस पक्षाकडनं तिकीट काढलं गेले विश्वित कदमांनी खूप प्रयत्न केले तुम्ही रोज पेपरला बघत होता टीव्हीवर बघत होता भारतात जरूर दुसरं कुठे लोकसभा निवडणूकच नाही फक्त सांगलीत असल्या सगळ्या रोज टीव्हीवर हाच विषय होता विक्रम मी फोन करायचो विक्रम दादा म्हणायचे आत्ताच पोहोचलो जातला निघा बरं ते पोचत आहो आत्ताच जाऊ आता दिल्लीला जायचं आता मुंबईला जायचं किती धडपडायचं आम्ही तरी किती अपमान सहन करायचा सांगलीचा खासदार कोण असणार हे जर सांगलीकरांनाच ठरवू देत नसतील दत्तरांना ठरवू देत नसतील मेसेज लोकांना ठरवू देत नसतील तरुण कडेगाव खराब आठवणी चाललंय कोटे मग ह्या लोकांना ठरवू देत नसतील तिथं खासदार कोण असणार हे कोण तुम्ही मुंबईत असणार आकडे टाकणार ती तिथं मग हा इथं बरं आमच्या उमेदवार नाही म्हणून हा उमेदवार लढवा चालले काय हा पक्ष इथं उभार करायला जो त्याग दिलेला आहे जुन्या लोकांना वसंतदादांच्या काळापासून जो कष्ट करून त्याग करून या ठिकाणी आपण पोचलोय तो सगळा वाया घालून फक्त कुणाची तरी सोय व्हावी म्हणून त्या भाजपला मदत व्हावी म्हणून हा रचला गेला मला वाटलं माझा अन्याय झाला पण मी म्हंटलो बाळासाहेबांना अभिषित करणार म्हटलो माझ्यामुळे जर तिकीट कट होत असेल वसंतदाच्या दाज तिकीट द्यायचं नाही वसंत घराचं पुनर्वसन तुला करायचं नाही त्याला पुढे द्यायचं था। नाही असं ठरलं असेल तर मी थांबतो दुसरं कुठलं ते नाव पुढे करूया आणि तिकीट मात्र काँग्रेस पक्षाला पण तो, तो डाव तसा नव्हता फक्त वसंतदादा घेवत नाही तर काँग्रेसच संपली पाहिजे हा डाव असला आहेच आणि म्हणून काँग्रेसला सुद्धा उमेदवारी मिळेल पुन्हा मलाही आमिष दाखवली गेली तिकीट गेलं मला म्हटले खासदार करतो राज्यसभेवर पाठवतो सहा वर्ष निवडणूक नाही निवड दिल्लीत तसा ते नसेल विधान परिषदेत तिकीट घ्या विधानसभेला देतो विधान परिषद देतो मंत्री करतो काय काय आमिष दाखवली पण ज्या जनतेनं ह्या वेळेला ठरवलेलं आहे की संजय काकाचा पराभव करायचा त्या जनतेला पर्याय माझ्या जर नात्यानं दिसत असेल तर मी माघार घेऊन चालणार नाही आणि म्हणून मी ठरवलं की ही निवडणूक टाकलीनं काँग्रेस पक्षाच्या विचारानं लढायची महाविकास आघाडीचा खरा विचाराचा उमेदवार हा आपला अपक्ष म्हणजे मी लिफाफा चिन्हावर तुमच्या पुढे येणार आणि तुम्ही सगळ्यांनी खूप रेटा लावला मला एवढे फोन काका तालुक्यातून काय काय लोक फोन करून कांदीत बोलायची मला बी काही कळत नव्हतं मी बी हो हो म्हणायचो पण त्याच्या भावना समजत होत्या था। थांबायचं नाही लढायचं हे प्रत्येक जण सांगत होत आणि म्हणून ह्या तालुक्यातली सुरुवात आज प्रचार तुम्ही केली कारण ह्या गावाला परंपरा आहे आमच्या आजोबांपासून ह्या महादेव मंदिरात प्रत्येक तुमच्यातले काही लोक आहेत तुमचे वडील वडिलांबरोबर आजोबांबरोबर या ठिकाणी नारळ वाढवायला श्रीफळ वाढवायला होते आणि ह्या ठिकाणी परंपरा चालू ठेवली आमच्या वडिलांची आजोबांची आणि मी सुद्धा ठरवलं की ह्या ठिकाण हो सुरुवात हा मनंद भाऊची सुद्धा बदितदाची की ह्या ठिकाणी सुरुवात करायची आणि मला निश्चित विश्वास वाटतो <दिकेणाँ> की ह्या था तालुक्यातून आता तुमचा आशीर्वाद माध्यमातून घेतला असल्यामुळे या तालुक्यात जास्तीत जास्त मता माझ्या उमेदवारला मिळणार या तालुक्यात पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे आणि ह्या वसंत ओळखला आणि म्हणून जास्तीत जास्त टँकची निर्मिती ह्या जत तालुक्यात झाली ही वसंतदानांच्या माध्यमातून पुन्हा कदमसाहेबांच्या माध्यमातनं पंच्याऐंशी शहाऐंशीला मैशाल प्रकल्पाची जेव्हा योजना तयार झाली मंजूर झाली बारा शासनाने केली ती दादांनी केली त्यावेळेला सुरुवात झाली मध्ये रखडली जरपर्यंत पाणी येत नव्हतं प्रत्येक दादा पुन्हा मंत्री झाले त्यावेळी तरी एआयटीपी मधनं ही मान्यता मिळवली ही केंद्र शासनाची योजना म्हणून आपण मंजूर करून घेतली हजारो कोटीचा निधी या ठिकाणी दिला आणि प्रत्येक दादा खासदार असताना दोन हजार तेरा चौदा साली त्या वेणाच्या तलावात कृष्णेचं पाणी आलं दहा वर्षापूर्वी पुन्हा लाट आली आपल्या विरोधी लाट आली आम्ही लोकांपर्यंत पोचायला कमी पडलो मोदींच्या लाटेत नवीन खासदार निवडून आले दहा वर्षात दिल्लीमधून एकही रुपयाचा निधी या मश्छ्या प्रकल्पासाठी या खासदारांना आणायला जमलं नाही दादाने मंजूर केले पैसे अजून यायला लागले त्यातनं काम व्हायला लागले फक्त खासदारांनी खर्च काय केला असेल तर नाळाचा खर्च केला नाळ फोडून घे <coughs> मी चाललं मी चाललं म्हणतात बरं चांगलीच कुठल्या तरी टीव्ही चॅनेलवर डिबेट चालू होता चर्चा चालू होती त्या खासदारचे कार्यकर्ते म्हणत होते की आता आम्ही जत तालुक्याला नऊशे नऊशे कोटीचे दोन प्रकल्प को मंजूर केले या जत तालुक्याच्या दुष्काळी भागाला आम्ही कर्नाटकात जातो हा ठराव करावा लागला विक्रमदा आमदार असल्यामुळे ना विक्रमदानी त्या महाराष्ट्र शासनाशी भांडले आणि हा मोठा निधी या ठिकाणी या योजनेचा मंजूर करून घेतला तुमची बाबळेश्वर योजनेत पाणी आणायचा प्रयत्न करून घेतला वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न विक्रम दादानी केले आता खासदार म्हणतो मीच खेळ आता खासदारचं काम आहे दिल्लीत पैसे आणायचं दिल्लीत पैसे आले असते आम्ही कौतुक केलं असतं आता तुम्ही दिल्लीत जात नाही लोक बसत नाही हिंदीमध्ये बोलता येत नाही इंग्रजीत प्रश्न मांडता येत नाही तुम्हाला काय खासदार व्हायचं हेच कळ मुद्दा मांडता येत नाही फक्त लोकांपुढे बोलता येत नाही दिल्लीत नेमकं का पाहिजे दिल्लीत जायला नको मला खासदार की पाहिजे म्हणजे मी तर फिरी दोन बॉडीगार्ड सोबत घेईन थोडे जमिनी मिळतात का बव घेईन कुठे खंडी गोळा करता येईल तर करेल कुणाला काय लागते कुणाला का करायचं साधा ग्रामपंचायत सदस्य निवडताना आपण म्हणतो की जो निवडून देणार आपले काम करणार आहे का असं दिव्या आपल्याच एखादा म्हणलं मला ग्रामपंचायत सदस्य पद पाहिजे का पाहिजे नाही जरा पाहिजे टाईट म्हणे आपल्या घालायला तर आपण म्हणतो भाऊ देतो टाईट आपल्या घरी बसून गा सदस्य खासदार व्हायला चालले मी वेगवेगळी शेवट घेतली मला खासदार करा आश्चर्य काय चाललंय काय आणि म्हणून ह्या तालुक्यात माझी अपेक्षा आहे की तुम्ही आमच्या घरावर खूप प्रेम केले आणि आमच्या घराने ह्या तालुक्यावर प्रचंड प्रेम केले तुमच्या सर्वांचा आदर केलेला येणाऱ्या निवडणुकीत के मी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा करतो हा नवीन चिन्ह आहे नवीन चिन्ह घेऊन लोकांपुढे आलो आपल्याला हाताची सवय आहे मात्र मला हातावर उभारू देत नाही <laughs> मी मागितलं तर माझ्याकडनं हात लांब असतो <laughs> काँग्रेस पक्ष संपवायला चालले आपण जीवन ठेवायचं आहे तुमची आमची जबाबदारी आहे हा लिफाफा हा काँग्रेसच्या हातातला लिफाफा हा लिफाफा उघडला ह्या लिफाफा उघडला तर त्यातनं हात बाहेर येणार आहे हे आपण जाणीव ठेवायचं आणि हा लिफाफा दिल्लीला पाठवायचा आता आपू काकामध्ये बोलले हा लिफाफा दिल्लीत पाठवायचा घरोघरी पोचवा लागणार चिन्ह लोकांना सांगा लागणार कसा अन्याय होतोय आपल्या काँग्रेस पक्षावर सांगा लागणार कसा आपल्या जिल्ह्यावर अन्याय होतोय आपली हा लढा हा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आणि सांगली जिल्ह्याच्या अस्मितेचा लढा आहे हे लोकांना समजून सांगा लागणार शेवटी पाच वर्षांत निवडणूक आहे कुठे आम्ही कमी पडलो तर दर, दर पाच वर्षांत तुमच्या पुढे येणार आहे आणि नुरा कुस्ती नेणार नाही हा जर संधी सोडली आता जर आपण ह्या भाजपला पुन्हा निवडून येऊ दिलं तर जसं सुरत बिनविरोध झालं ह्याच्या पुढच्या सगळ्या निवडणुका बिनविरोध करून एक हाती सत्ता ते चालवतील आणि एवढी माज आणि मस्ती त्यांच्यात येईल की जनतेला चिरडून टाक हे वाईट राजकारण भाजपने या ठिकाणी आणलेलं आहे अहो महागाई काय शेतकऱ्याची परिस्थिती काय पाणी नाही मालाला भाव नाही अहो राग आहे मनात दुर्ट मतदान करायचं म्हटलं तर ओवर मतदान करायला उमेदवार उभं करू देत नाही आता धडा शिकवायचा की तुम्ही आम्हाला पर्याय उभा केला नाही तर आम्ही हा पर्याय उभा केला आहे जनतेतनं उभं केलेला आहे आणि हा पर्याय मोडून घेऊन येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष किती ताकदीचा पक्ष आहे हे आपण दाखवून द्यायचं आहे विक्रम दादांचे हातबळकर करायचे हे बघा अधून मधून राजकारण आहे वर्ण दबाव आहे एखादा काँग्रेसचा नेता विरोधी नुला कुस्तीवाल्या पैलवानाच्या स्टेजवर <स्थाँगा> दिसेल पण परिस्थिती आता अशी आहे की आपल्याकडे येणारे लोक मनाने येतात दडपण असताना सुद्धा येतात त्यांच्याकडे जाणारा प्रत्येक माणूस मनात लिफाफा ठेवतो आणि फक्त त्या स्टेजवर दंडुकशाही पोटी जातो आणि बसतो हे दोन उमेदवार हे एकटेच आहेत त्या दोघांचाही डिपॉझिट जप्त करू एवढी ताकद या लिफाफ्याच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या विचारांना आपण उभी करायचे हेच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आज पहिलं गाव एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळे उपस्थित राहिला त्यामध्ये आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या आजोबांवर आमच्या वडिलांवर आमच्या सगळ्या कुटुंबियांवर तुम्ही आजपर्यंत एवढं प्रेम दिलं तेच प्रेम माझ्याही सुद्धा पदरात आपण सगळ्यांनी घालावं द्यावं ही विनंती कोणती आपण सगळ्यांची जनता येतो